तयारी स्पर्धा परीक्षेची तसेच पोलीस भरतीसाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया आपल्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. आजचा पहिला प्रश्न, डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेचे कितवे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतली आहे?
ये रहे आपके ऑप्शन।
1 40, बी 42, सी 45, डी 47. उत्तर आहे डी 47. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे नवे निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे?
ये रहे आपके option.
A Bharat Waghmare, B Dinesh Waghmare, C Abhijit Waghmare, D Bharat Waghmare, sorry Bharat Wagh. उत्तर आहे बी दिनेश वाघमारे. पुढचा प्रश्न, अमेरिका राष्ट्राचे उपाध्यक्ष म्हणून कोणी शपथ घेतली आहे?
ये रहे आपके option.
A J.D. Vance, B Kamala Harris, C Joe Biden, D वरीलपैकी नाही. उत्तर आहे ए JD Vance. पुढचा प्रश्न, खो खो दुसरा विश्वचषक स्पर्धा कोणत्या वर्षी आयोजित केल्या जाणार आहेत?
ये रहे आपके ऑप्शन।
ए 2026, बी 2027, सी 2028 आणि डी 2029. उत्तर आहे बी 2027. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यात 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात येणार आहे?
ये रहे आपके option.
A Uttar Pradesh, B Madhya Pradesh, C Maharashtra, D Uttarakhand.
उत्तर आहे डी उत्तराखंड. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. ना अंग ना रूप तरीही रोज येतं, बोलणं त्यांचं ऐकतो पण कधीच पाहत नाही. सांगा कोण आहे? कमेंटमध्ये उत्तर द्या. चॅनलला सबस्क्राईब करून मित्रांना शेअर करा. धन्यवाद.